Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मकर संक्रांत जवळ आली की प्रत्येक स्त्रियांना हा प्रश्न पडतो की आपण वाण काय द्यायचं. संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे तो चालूच असतो. हळदी कुंकू लावून वाण दिलं जातं. या कार्यक्रमाला पूर्वीच्या काळासारखी आता कोणतीही पद्धत राहिलेली नाही. वाण देण्याची पद्धत त्याचबरोबर हळदी कुंकू यामध्ये बरेचसेच बदल आहेत ते झालेले आहेत. वाणाचे भरपूर प्रकार आहेत ते आजकाल आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध आहेत. यामध्ये फार पूर्वीपासून चालत आलेला जो प्रकार आहे तो म्हणजे कुंतीचं वाण. हा एक वाणाचा प्रकार आहे. या वाणासंदर्भात बऱ्याच जणांना माहिती माहीत नसते किंवा माहीतही नाही. कुंतीचे वाण हे कोणाकडून घेतले जाते, कोणी कोणाला द्यावे, या वाणाचे व्रत हे केले तर ते किती वर्ष आपण करायचे असते, त्याचे उद्यापन आपण हे कसे करायचं असतं, ही जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तिळगुळ घ्या गोड गोड बोला नक्कीच लिहा. प्रत्येक सुवासिनीला एकदा तरी आपल्याला हे कुंतीचं वाण मिळावं असं वाटतं. हळदी कुंकूला जे आपण वाण देतो त्याने आपल्या पतीची वृद्धी आहे ती होते, पतीच्या आयुष्यात वाढ आहे ती होते, त्याचबरोबर आपले सौभाग्य आहे ते चिरकाल अनंतकाळ टिकावे यासाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे तो महिला करत असतात. आता आपण कुंतीच्या वाणाविषयी माहिती आहे ती जाणून घेऊया. कुंतीच्या वाणामध्ये कोणकोणत्या वस्तू असतात याची माहिती आहे तीही पाहूया. कुंतीचं वाण म्हणजे नक्की काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्याला कुंतीची जी कथा आहे ती प्रथम आपल्याला जाणून घ्यावी लागेल, तरच आपल्याला कुंतीच्या वाणाच्या बद्दल माहिती आहे ती आपल्या लक्षात येईल आणि आपल्याला कळेलही. त्याचबरोबर कुंतीचे वाण हे नाव कसे पडले याचीही माहिती आहे ती आपल्याला या कथेतून नक्कीच मिळेल. तर आता आपण कथेसाठी सुरुवात आहे ती करूया. महाभारताच्या कथेमध्ये कुंती व गांधारी ही जी दोन नावं आहेत ती तुम्ही सर्वांनी नक्कीच ऐकलेली असतील. कुंती आणि गांधारी ह्या दोघी जावाजावा होत्या. धृतराष्ट्राची पत्नी ही गांधारी होती, पंडुराजाची पत्नी ही कुंती होती. धृतराष्ट्र हे अंध होते तर त्यांची पत्नी गांधारी ती पण आयुष्यभर डोळ्यावर पट्टी बांधून जगली, म्हणजेच ती आयुष्यभर अंध राहिली. पण तिची परिस्थिती ही चांगली होती, ती महालात राहत होती. कुंतीची परिस्थिती ही गरिबीची होती, ती वनात राहायची. कुंती व पांडव यांना एकूण 5 पुत्र होते, त्यांना पांडव असे म्हटले जात होते. धृतराष्ट्र व गांधारी यांना 100 पुत्र होते, त्यांना कौरव असे म्हटले जात होते. त्यांच्या काळात जेव्हा संक्रांत आली होती तेव्हा कुंतीला गांधारी वाण देण्यासाठी निघाली होती. त्या काळात आपल्याला जे वाण दिलं आहे तेवढ्याच पटीत आहे ते वाण आहे माघारी द्यायचं असतं, ही प्रथा चालू होती. गांधारीच्या मनात भ्रमिष्ट आले, आपण कुंतीला जे वाण देऊ तेवढंच ते तिला आपल्याला द्यावं लागेल.
तिला कुंतीला कमीपणा दाखवायचा होता. तेव्हा तिने वाण देण्यासाठी जाताना आपल्यासोबत पायदळ, घोडदळ, त्याचबरोबर श्रीमंतीचे प्रदर्शन करत करत ती निघाली. त्यामध्ये जे पदार्थ होते त्यात गुळाचे भरपूर पदार्थ, तिळगुळाचे भरपूर पदार्थ, हिरे, मोती, हार, माणिक, मोजी, कांचनांचे अनेक प्रकार, नवीन वस्त्र असे अनेक उपहार घेऊन ती वनामध्ये गेली व ते कुंतीला तिने दिले. तेव्हा ती जाताना कुंतीला म्हणाली की माझे वाण मला परत सव्वापटीने दे. गांधारी ही आपल्या राजवाड्यात परत निघून गेली. कुंतीला असे वाटले आपल्याला एवढं सगळं तिनं दिलेलं आहे तेवढं सगळं द्यावं लागेल. गांधारी जेव्हा वाण देण्यासाठी आली होती तेव्हा ती हत्तीवर बसून आली होती, पण कुंतीकडे असे काहीही नव्हते. तर कुंतीला प्रश्न पडला, मी आता कसे करणार, एवढं सगळं द्यावं तर लागेलच. तेव्हा कुंती विचारात पडली होती. तेव्हा कुंतीचा मुलगा आईला म्हणाला, तू गांधारीला वाण द्यायला जाताना हत्तीवर बसून जायचं आहे व सगळं वाण आहे ते तिला द्यायचं आहे. तर भीम हत्ती आणण्यासाठी इंद्रदेवांकडे गेला. तो इंद्रदेवांचा ऐरावत घेऊन येत असताना वरून खाली पडला. तेव्हा कुंतीने त्या दोघांना आपल्या पदरामध्ये झेलले होते. यावरून आपल्या लक्षात येतं की कुंतीच्या सौभाग्यामध्ये किती मोठी ताकद होती. कुंतीसुद्धा हत्तीवर बसून गेली व तिने तिळाच्या सर्व वस्तू घेऊन गांधारीला तिचे वाण आहे ते तिला परत केले. हे वाण देताना कुंतीने गांधारीला एक सल्ला दिला. हे वाण दिलं घेतल्याने आपल्या सौभाग्यामध्ये वृद्धी होते, आपलं सौभाग्य वाढतं, आपल्या पतीचं आयुष्य आहे तेही वाढतं. मात्र यामध्ये कोणतीही स्पर्धा व परामर्श नको. वाण हे सढळ हाताने दिलं पाहिजे आणि हसतमुखाने परत केलं पाहिजे. अंतःकरणातून ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. थोडक्यात काय, आपल्याला वाण हे दुसऱ्याने जास्त किमतीचे दिले म्हणजे आपण त्याला तसंच द्यावं किंवा आपण दुसऱ्याला महागडं दिलं म्हणून त्याने पण आपल्याला त्याच किमतीचं द्यावे असे नाही. आपल्या कुवतीनुसार हे वाण दिलं पाहिजे व ते हसत स्वीकारलं पाहिजे. कोणतीही स्पर्धा नको. जनमानसांना हे वाण घेता यावं म्हणून ही वाणाची पद्धत तेव्हापासून रूढ झाली. कुंतीच्या वाणात कोणकोणत्या वस्तू आहेत याची माहिती आहे ते आता आपण पाहूया. कुंतीचं जर वाण जर आपल्याला कोणी जर दिलं तर हे व्रत करायचे असते. हे व्रत एकूण 3 वर्ष करायचे असते. हे 5 सुवासिनींना द्यायचे असते. यामध्ये वस्तू आपल्याला कोणकोणत्या घ्यायच्या आहेत याची माहिती आहे ते आता आपण पाहूया. आपल्याला सव्वा सव्वा या प्रमाणात ह्या वस्तू आहेत त्या घ्यायच्या असतात. 1.25 किलो तीळ, 1.25 किलो गूळ, 1.25 किलो हळदी कुंकू, लाल सुपारी, खारी, खोबरे, गूळ, बदाम, नारळ, ओटीचे सामान. ओटीच्या सामानामध्ये पीस, बांगड्या, लाल रंगाची साडी, पितळेची निरंजन, फुलवात, हळदी कुंकवाचे करंडे, पायात घालण्याचे जोडवे, काळ्या मण्यांची सर, हे सर्व सुवासिनींचे लेणे आपल्याला द्यायचे असते. ह्या सर्व वस्तू आपण आपल्या कुवतीनुसार दिल्या तरीही चालतात.
जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते आपल्याला सर्व काही सवा प्रमाणात आहे ते घ्यायचं आहे. त्यामधून आपल्याला पावशेर पावशेर असे 5 भाग आहेत ते तयार करायचे आहेत, कारण आपल्याला 5 सुवासिनींना हे द्यायचं असते. वस्तूंचे मात्र 5 भाग करायचे आहेत, पण जे सौभाग्याचं लेणं आहे ते आपल्याला वेगवेगळं 5 या प्रमाणात आणावे लागणार आहे. या सर्वांची आपल्याला पूजा आहे ती करून घ्यायची आहे. एक भाग आहे तो आपल्या स्वतःला ठेवायचा आहे. एक जो भाग आहे तो आपण जिने आपल्याला पहिल्या वर्षी आपल्याला दिलेलं होतं तिला आपल्याला यावर्षी माघारी करायचा असतो. यानंतर जो बाकीचा एक भाग आहे तो आपण तुळशीला ठेवायचा आहे किंवा तुम्ही घरातील देवीला ठेवला किंवा एखाद्या मंदिरात जाऊन देवीला ठेवला तरीही चालू शकतो. आता जे उरलेले जे 2 भाग आहेत तर त्याचा आपल्याला काय करायचं आहे की इतर 2 सुवासिनी आहेत त्यांना आपल्याला घरी बोलवायचं आहेत आणि हे जे वाण आहे ते आपण त्यांना द्यायचं आहे. यावर्षी जर आपल्याला कोणी जर हे जर वाण जर दिलं तर आपण दुसऱ्या वर्षी 5 जणींना हे द्यायचं असतं. आपण वरील सांगितल्याप्रमाणे 3 वर्षाने आपण याचं उद्यापन आहे ते करू शकता. आता उद्यापन आपण कशा पद्धतीने करायचं आहे, उद्यापन आपण ज्यावेळेस करणार आहोत त्यावेळेस आपल्याला 5 किंवा 7 सुवासिनींना आहे ते आपल्याला घरी बोलवायचं आहे. त्यांना तुम्ही जेवणही बनवू शकता किंवा एखादा गोडाचा पदार्थ आहे तोही तुम्ही केला तरी चालू शकतं. म्हणजेच की आपल्याला हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम आहे तो करायचा असतो. हा कार्यक्रम आहे तो आपण मकर संक्रांत ते रथसप्तमी या काळामध्ये आहे तो आपल्याला करायचा असतो. उद्यापन आपण शक्यतो करून रविवारी करायचे असते, कारण मकर संक्रांत ते रथसप्तमी हा सूर्यदेवांचा पृथ्वीवर आपल्या मुलाकडे येण्याचा काळ असतो, त्यामुळे हा दिवस आहे तो शुभ मानला जातो. तसेच आपण रथसप्तमीच्या दिवशीही आपण उद्यापन आहे ते करू शकतो. उद्यापनाला आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत सांगितलेल्या त्या आपल्याला सुवासिनीला द्यायच्या आहेत. अशा पद्धतीने हे कुंतीचे वाण आहे ते दिलं जातं. आपल्याला जर कुंतीचं जर वाण जर मिळालं तर ते आपण नक्कीच घ्यायचं असतं, ते नाकारायचं नसतं, कारण नशीबवान व्यक्तींनाच हे कुंतीचं वाण आहे ते मिळतं असं म्हटलं जातं. म्हणून आपण कुंतीच्या वाणाला कधीही नाही म्हणू नये. ही कुंतीच्या वाणाची प्रथा आहे ती आपण स्वतः चालू करायची नसती. जर आपल्याला कोणी जर हे जर दिलं तरच ही प्रथा आहे ती आपण पुढे चालू ठेवायची असते. हे वाण तुम्हाला कोणी दिलं आणि तुम्ही कोणाला दिलं आणि त्यानेही पुढे ही प्रथा चालवली म्हणजे हे जितकं वाण वाढत जाईल तितकं ते आपल्या सौभाग्यामध्ये आहे ती वाढ होत जाते. अशा पद्धतीने कुंतीचं वाणाची सर्व काही माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. ही सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.